नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत पळून जाऊन लव्ह मॅरेज केल्यावर घरात कसे रोज रोज तमाशे होतात याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला ही भन्नाट गमतीशीर व्हिडिओ चालू करूया. अगं ए, कमीत कमी माझ्या घरच्यांसमोर तरी माझी इज्जत कर ना. तुला जर वाटत असेल तर मला रूममध्ये एकट्यालाच नेऊन मार झोड काय पण कर, पण जरा बाहेर माझा मान तर ठेव, माझी इज्जत कर जरा, नवरा आहे मी तुझा. बरं ठीक आहे, ठेवीन मी तुमचा मान, पण तुम्हाला मला शॉपिंगला घेऊन जायला लागेल. काय शॉपिंगला? अव झिपरे, मी तर थुकलेली तंबाखू वाळून खातो न तुला शॉपिंगला कुठून नेऊ मी? इतका भिकारी आहेस का तू, का मला शॉपिंगला पण घेऊन जाऊ शकत नाही? भिकारी कुठला. मी एवढा मोठा भिकारी आहे ना का मला जर चांगली फळं बिळं बिस्कुटचे पुडे खायला वाटले ना का मी आजारी पडतो. मग आमचे पाहुणे रावणे मला पाहायला येतात बिस्कुटचे पुडे फुलं फळं घेऊन. देवा देवा, काय असला भिकारी नवरा भेटला. आहो, तुमची सून पहा कशी लवंगी मिरची आहे, नवऱ्याला नाव घेऊन बोलते, मला उलट उत्तर देते, माझा एक शब्द पण ऐकत नाही. लय उद्धट बाई आहे, उद्धट. बरं आहे ना मग, तुझ्यावर ताबा ठेवायला पाहिजेच होतं कोणीतरी. ती तुम्हाला टकल्या म्हणते, टकल्या. तिला जाऊन बोल, सगळ्यांच्या नादी लाग, पण माझ्या नादी नको लागू. मी ना लई सर्किट माणूस आहे. हो सासरे बुवा, काय करता? पेपर चाटतोय, दिसत नाही का तुला काय करतो ते? मग येणाऱ्या निवडणुकीत मोदी बाबा निवडून येईल का? मला काय माहित नाही. मग पेपरमध्ये नुसतं हिरोईनचं फोटो बघता का? हा, जे कामाचं आहे ते तर वाचत नाही. तू ना माझ्यासोबत जरा शिस्तीनं वागत जा, नाहीतर मग बघच तू. तुम्ही माझ्यावर अन्याय अत्याचार करताना थांबा, तुमच्यावर केसच करते, तुम्हाला जेलातच पाठवते चक्की पिसायला, थांबा. अय बाई, मी कुठं तुझ्यावर अन्याय न अत्याचार केला? मी नुसता तुला एक शब्द बोललो, ते पण तुझ्या सासूचं ऐकून. सासूबाई, तुम्ही सासरी बुवांना माझ्या विरोधात भडकवून दिलं वय? अय अय, मी नाही कोणाला भडकवून दिलं तुझ्या विरोधात. ते केव्हा पण गरमच राहतात, म्हणून तर त्यांच्या डोक्यावरचे सगळे केस गेले आणि टक्कल पडलं. इथं काय मीटिंग चालू आहे मला सोडून? तोंडवाशा, काय मीटिंग फिटिंग नाही चालू. ए बायको, जा चहा घेऊन ये आम्हाला. बरं आणते.
तुझं एका शब्दात काम ऐकलं तिनं, तिला कोणता देव पावला? बस काय मम्मा, दराराच तसा आहे आपला. काय रे, तुझ्या बायकोला काय बोलायलाच नको, लगेच उलटून उत्तर देते ती. अहो डॅडी, नाजूक आहे ती. अरे खुळखुळ्या, ती आम्हाला कायद्याच्या धमक्या देऊन राहिली, आमचा अपमान करून राहिली ना तू म्हणतो नाजूक आहे ती. तिच्या बापानं एक फुटकं भांडं नाही दिलं आपल्याला, पण बघा ना कसं सगळं घर गाजून राहिले ती. आहो ओ ओ ओ आहो आहो you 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 भो भो you you आहो आहो you you. ए बाई, राहून दे राहून दे, तू त्याला नावच घेऊन बोलव. ए गणप्या, काय आहे? चहा बनवाय, चहापत्ती कमी आहे. घे ना कसं बसं ॲडजस्ट करून आजचा दिवस. साखर पण कमीच होती, मी मीठ टाकून घेतलं ना ॲडजस्ट करून. मग आता चहापत्तीचं कसं ॲडजस्ट करू, काय टाकू? ए गणप्या, कशी चालू आहे भावा लव्ह मॅरेज लाईफ? जरा एक मिनिट थांब. ए बायको, जा दूध गरम करून घेऊन ये जा. अरे काय सांगू तुला बंट्या, ही कोणाचंच ऐकत नाही, लई चामरेपणा करते. भावा, एक इलाज आहे तिच्यावर. काय इलाज आहे, लवकर सांग, बोल पटकन. गणप्यापेक्षा जास्त त्रास तुम्हालाच आहे वाटतं तिचा. उपाय काय आहे ते सांग, चोमरेपणा करू नको. तुम्ही एक काम करा, तिच्या बापाला फोन करा आणि बोलवून घ्या. तिच्या बापाला ती लई घाबरते. हां, ही तर चांगली आयडिया आहे. काय रे हरामखोरा, तुम्हीच माझ्या पोराचं कान भरलंस ना लव्ह मॅरेज करण्यासाठी? ओ काका, मी नाही कोणाचं कान बिन भरलं, समजलं ना? तुमच्या पोराचं प्रेम होतं तिच्यावर, तिच्यासाठी जीव द्यायला निघलं होतं तुमचं पोरगं, मी उलट वाचवलं. अरे भाड्या, मग कशाला वाचवलंस? मरून द्यायचं होतं ना, ही अवदसा तरी आमच्या घरात आली नसती मग. काय ओ डॅडी, इतका मोठा गुन्हा आहे का लव्ह मॅरेज करणं? तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.